शांत राहावंसं वाटते, आनंदीही राहावंसं वाटते, मग एकटं राहण्याची कला अवगत असणं हे खूप गरजेचं आहे. ती शिकाल तर नक्कीच आनंदी राहाल. अस्थिर मनाला शांतता आणि आनंद देण्यासाठी हे काही विचार आहेत, ते शेवटपर्यंत नक्की ऐका. ज्यांच्या मागे मागे तुम्ही पळता त्यांच्यापासून दोन दिवस दूर राहून पहा, मग बोलणं तर सोडाच, ते तुमची सारी आठवण सुद्धा काढणार नाही. आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त खुश तेच लोक राहतात ज्यांनी एकटं राहण्याची कला ही अवगत केली आणि ती शिकूनही घेतली. ज्या नात्यांमध्ये एक दुसऱ्याच्या भावनांचा आदरच केला जात नाही अशा नात्यांना जबरदस्तीने ओढत नेण्याची काहीच गरज नसते. आपण मात्र त्यामध्ये अडकून पडतो. काही लोक तुमच्या बरोबर असताना तुमचेच असल्यासारखे दाखवतात, जणू आपल्याबद्दल त्यांना खूप काही गोष्टी वाटतात आणि आतून मात्र आपल्याबद्दल विरुद्ध असतात, आपल्या विरोधात काहीतरी कटकारस्थानं रचतात. प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यांमध्ये आणू नका आणि मनातील प्रत्येक गोष्ट लोकांना सांगत बसू नका, कारण लोक हातामध्ये मलम नाही तर मीठ घेऊनच फिरतात. म्हणून प्रत्येक जखम ही लोकांना दाखवू नका. कोणीही आपल्या जखमेवरती औषध घेऊन येणार नाही. आयुष्याबद्दल तक्रारी तर खूप आहेत प्रत्येकाच्याच, पण गप्प यासाठी असतो की आयुष्याने जे आपल्याला दिलेलं आहे ते बऱ्याच जणांच्या नशिबात सुद्धा नसतं. त्यामुळे जे आहे, जे मिळालंय त्यात आनंदी राहायला शिका. लोकांना हे तर समजतं की हा कसा आहे, तो कसा आहे, पण लोक हे विसरून जातात ते स्वतःपेक्षा किंवा स्वतः कसे आहेत ते स्वतःकडे पाहणंच विसरतात. त्यांना सतत इतरांकडे डोकावून पाहायचं असतं. जो माणूस रडता रडता रागामध्ये सगळं काही बोलून टाकतो तो खरा असतो, कारण राग आणि रडणं माणसाला खरं बोगाय बोलायला भाग पाडतात आणि अशीच माणसं बऱ्याचदा इतरांकडून दुखावलीही जातात. इतके समजूतदार बना की कोणाच्याही चुकीला लगेच माफ करणं, पण इतके मूर्ख बनू नका की एकदा धोका देणाऱ्यावर परत परत विश्वास ठेवाल आणि स्वतःच तोंडावर पडाल. नात्यांना चुकीचा वापर कधीही करू नका, कारण नाती तर खूप मिळतील पण चांगले लोक आयुष्यात परत कधीही येत नाहीत, ते खूप दुर्मिळ असतात. जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आपल्या जागी दुसरे कोणीतरी आलं असेल तर तुम्ही दोन पावलं मागे सरकणं हे कधीही चांगलंच असतं. नाही त्याच्याशी भांडून तू फक्त माझंच आहे हे सिद्ध करण्यामध्ये स्वतःला ताकद किंवा एनर्जी वाया घालू नका. जो तुमचा आहे तो तुमच्याजवळ राहणारच आहे. ज्या माणसावर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तोच माणूस आपल्याला धोका देतो, कारण त्याला माहिती असतं आपली ती कमजोरी काय आहे ते आपण त्याच्याशिवाय राहू शकत नाही. लोक त्यांच्या जागी बरोबर असतात, फक्त आपणच त्यांना खूप जास्त चांगलं आणि आपलं मानतो, त्यामुळे कदाचित गैरफायदा घेतला जातो. तुम्ही ज्या व्यक्तीची खूप जास्त कदर कराल ना तो माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त रडवेल हे मात्र नक्की. त्यामुळे कोणामध्ये किती गुंतायचं हे ज्याचं त्याला समजलं पाहिजे. नातं नवं असताना लोक मस्करीत सुद्धा मन तोडत नाहीत आणि जेव्हा मन भरतं तेव्हा मात्र माणसाच्या रुसण्यावर सुद्धा समजूत काढायला देखील ते येत नाही. भावनांचा जणू काही खेळ मांडलेला असतो.
अशा माणसांच्या आजारावर काहीही औषध नाही जो दुसऱ्यांची प्रगती पाहून जळतो. प्रत्येकाला वेळ देणे ही वेळेची बेइज्जतीच आहे. कोणाला किती वेळ वेळ द्यायचा आणि त्या वेळेचा सदुपयोग कसा करायचा, स्वतःसाठी किती जगायचं हे प्रत्येकाला समजलंच पाहिजे. ज्याचं मन मोठं आणि खरं असतं त्याला दुःख आणि अडचणी सुद्धा तेवढ्याच मोठ्या मिळतात. त्यामुळे अडचणींना कधीही घाबरता कामा नये. घमेंड आणि गर्व मध्ये कधीही राहू नका. हवेतून जमिनीवर यायला अजिबातच वेळ लागत नाही. हक्क फक्त तिथेच दाखवा जिथे तुम्हाला कोणी हक्क दिला असेल किंवा कोणीतरी तुमच्या हक्क हक्काचं मानत असेल. कोणतीही गोष्ट मिळवा किंवा गमवा, पण स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणाचा वापर करून घेऊ नका. आजच्या जमान्यामध्ये खरी गोष्ट हीच तर आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक स्वतः येऊन तुमच्याबरोबर नाती बनवतील. पैसा आजच्या दुनियेमध्ये सर्वात महत्त्वाचा पॉइंट मानला जातो. एकटं जगण्याची सवय होऊन जाते तेव्हा साथ देणारे बदलतातही. खूप मजबूत असतात अशी लोक ज्यांच्याजवळ गमावण्यासारखे काहीही नसते. तुम्ही फक्त हसतमुख चेहऱ्याने वावरा आणि म्हणा मी ठीक आहे, कारण इथे कोणालाही कोणाची कदर नाही आणि कोणाच्याही दुःखाविषयी सहानुभूती अजिबात देण्याची गरज नाही. आयुष्यात बदलायला कोणालाही आवडत नाही, परंतु लोक वागतात असे की बदलायला भागच पाडतात. नातं तर मनापासून जोडलेलं असेल तर कोणीही तोडले तरी ते तुटत नाही, पण नातं फक्त स्वार्थासाठी डोक्याने जोडलं असेल तर कोणी कितीही प्रयत्न केले तरी ते टिकतही नाही. काही लोक मेणबत्तीसारखी पगळून जातात, निभावतातही नाती अशी, आणि काही लोक त्याच नात्यांना आग लावतात, जाळण्याचं काम करतात. जग स्वार्थावर चालतं, म्हणून तर थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहिली जाते ना, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो, रागराग केला जातो. जे नेहमी तुमच्यापासून दूर जाण्याची कारणं शोधतात त्यांना थांबून काहीही उपयोग नसतो. त्यांना दरवाजापर्यंत सोडून या, ते मागे वळूनही पाहणार नाही. बोलण्याच्या पद्धतीवरून समजते नात्यांमध्ये किती विश्वास आणि आपलेपणा हा जपलेला आहे. मैत्री पण गरजेचीच आहे, नातं पण गरजेचं आहे, पण आयुष्यातील अडचणी आणि वाईट वेळ आपल्याला हे नक्की शिकवते की एकटं राहण्याची कला येणं हे खूप गरजेचं आहे या सर्व नात्यांसाठी. जर समोरचा समजून घेतच नसेल तर त्याला समजवण्याची गरजच काय, आणि कोणी मान्यच करत नसेल तर त्याला एखादी गोष्ट सांगायची गरज तरी काय. जेव्हा खूप काही असतं सांगण्यासाठी तेव्हा माणूस शांत होऊन जातो, कारण समोर ऐकणारा कोणीच नसतो, तो आपला नसतो. तुमची किंमत आणि महत्त्व तेव्हाच असते जेव्हा तुमची गरज समोरच्याला असते. तुम्ही नात्यांना कितीही वेळ दिला तरीही नंतर लक्षात येईल की एकटं राहिलेलं हे कधीही उत्तम.
माणूस मेला की सगळ्यांना चांगला वाटतो, उगाच नाही त्याच्या मृत्यूनंतर एवढी गर्दी होत आणि कोणीतरी कुजबुजतही असतो, चांगला होता हो बिचारा. ज्या दिवशी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा फरक पडणं बंद होईल ना, त्या दिवशी तुमच्या वागण्याचा सगळ्यांनाच फरक पडेल. आयुष्य स्वतःच्या मनाप्रमाणे जगायला लागा. लोकांच्या सांगण्यानुसार वागाल तर लोकांचे राहाल ना स्वतःचे. धर्म हा कोणताही असो, तुम्ही फक्त माणुसकीचा चांगला धर्म बनून माणूस बनून जगा. हिशोब तुमच्या कर्माचा होतो, धर्माचा अजिबातच होत नाही. त्यामुळे नेहमी आपलं कर्म जर सकारात्मक आणि चांगल्या वृत्तीचं असेल तर आपल्याला कोणालाही घाबरण्याची गरज नसते. जग काय म्हणतं, नातेवाईक काय म्हणतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकटं राहण्याची कला ही प्रत्येकाला अवगत असणं खूप गरजेचं आहे. समाज आपल्याला रडवायला जन्मलेला आहे, मग तो आपला असो किंवा परका असो, या समाजाचा विचार करून जर आपण जगत राहिलो आणि स्वतःचं जगणं जर विसरून गेलो तर आपण स्वतःला स्ट्रॉंग कधी बनवणार? स्वतःसाठी स्ट्रॉंग बनवण्यासाठी स्वतःला वेळ देणं, मेडिटेशन करणं, अशा अनेक गोष्टी जीवनामध्ये असतात ज्या स्वतःसाठी जगण्यासाठी आणि आनंदी राहण्यासाठी, स्वतःला ऊर्जा मिळवून देण्यासाठी गरजेच्या असतात. त्यामुळे अशा गोष्टी जीवनामध्ये आपल्या ज्या कला असतात, आपल्या आवडीनिवडी ज्या आपण कदाचित नात्यांमध्ये किंवा इतरांमध्ये गुंतल्यामुळे सोडून दिलेल्या असतात, अशा कला जे वाचन असो, लिखाण असो किंवा अजून काही गोष्टी असो, संगीत असो, एखादा चहाचा कप निवांतपणे घेतलेला असो, अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद आणि एकटेपणा आपण जगायला लागलो की आपल्याला या त्रास देणाऱ्या किंवा जगात ज्याच्यामध्ये गुंतलोय अशा लोकांचा विसर पडलेला असतो. आणि आपण जेव्हा स्वतःसाठी जगायला लागतो तेव्हा जीवन हे आनंदी नक्कीच होतं, असं प्रत्येकाचा अनेक जणांचा अनुभव आहे. एकटेपणा म्हणजे न्यूनगंड नसतो, तो स्वतःच्या स्वाभिमानासाठी, सेल्फ रिस्पेक्टसाठी आपण स्वतःसाठी दिलेला वेळ असतो. त्यामुळे एकटं राहण्याची कला ही प्रत्येकालाच अवगत असणं गरजेचं असतं, कारण की जीवनामध्ये कधी एकटे पडाल आणि कधी तुम्हाला तोडलं जाईल हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे भावनिकतेचा खेळ होण्याआधी स्वतःला इतकं स्ट्रॉंग बनवा की कधी जीवनात एकटे जरी पडलात तर संघर्ष जीवनात नेहमीच यातूनच निर्माण होतो, हे नेहमी लक्षात ठेवा. संघर्ष हा एकटेपणातून निर्माण होतो हे देखील आपण प्रत्येकानेच ऐकलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन जीवनाविषयी सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच आपण व्हिडिओला लवकरच आपण जोडले जाऊ. तोपर्यंत धन्यवाद.